जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. मी लक्ष्मीबाई एकनाथ गायकवाड, राहणार बोलठाण. आणि साहेब, 2016-17पासून माझ्या मुलाचं घरकुल आलेले आहे. तेव्हापासून हे राजकीय लोक माझ्या घरकुलाला अडथळा देते आहे. आणि सुरुवातीला पहिल्याच गोष्टीला यांना जर अडथळा करायचा होता, त्यांनी माझा 15,000 रुपयाचा चेक टाकायला नाही पाहिजे नव्हता. यांनी माझा 15,000 रुपयाचा चेक टाकला. दुसरा प्रस्ताव मी 45,000 रुपयाचा मला प्रस्ताव भरून पण दिला. प्रस्ताव भरून दिला असताना मी तहसीलला पंचायत समितीला जमा केला. जमा केल्याच्या नंतर ते मला म्हणते, आता याला सिटी सर्वेचा उतारा आणि चतुर्सीमा असेल तर मी तुम्हाला दुसरा चेक टाकीन, नाही तर चेक टाकणार नाही. आणि त्या जागेवर माझ्या आजूबाजूला 30-40 घरकुलं चाललेले झालेले, आता हल्लीला चालू बी. या लोकाला कुठल्याही सिटी सर्वेचा उतारा मागितला नाही, कुठल्याही पद्धतीची चतुर्सीमा मागितली नाही. आणि मला एकटीलाच माझ्या घरकुलाला चतुर्सीमा आणि सिटी सर्वेचा उतारा मागताय. तर आम्हाला समाज कल्याणकडून 40 गुंठे जागा भेटलेली आहे आणि 40 गुंठे हा भूगट वर्ग 1 आहे, 2 पण नाही. स्वतःच्या मालकाने समाज कल्याणला 40 गुंठे जागा दिलेली. त्यामुळे ह्या लोकांचं माझ्यावर काहीही प्रेशर मला टाकायची गरज नाही. ऑलरेडी माझी जागा आहे, मला त्या जागेवर माझा दुसरा 45,000 रुपयाचा चेक द्यावा ही मी नम्र विनंती करते. हे प्रशासन हे सगळे माझ्या संग राजकारण करते आणि राजकारण करून माझा घरकुलाचा चेक थांबवते. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.